वेळेला तर आता ऐकाच तुम्ही, ऐकायची असेल ना तुम्हाला लॉकडाऊनमधली एक कविता माझ्या स्मृतीमध्ये आहे ती सध्या, ऐका. लॉकडाऊन प्रेमकविता. लॉकडाऊनमुळे अडकले तो इकडे व ती तिकडे, विरहाग्नीमध्ये ती झुरे, त्यालाही भारी घोर पडे.
स्वतःच रांधा स्वतःच खा, एकलकोंड्याचे पोट बिघडे. केला व्हिडिओ कॉल तिला, सांगताना तो थोडासा रडे.
चिंतेतही मग ती गोड छानशी हसे, म्हणे काळजी घ्या ओ गडे ओ गडे. पोटदुखी झाली की गायब, प्रेमात अशीही जादू घडे.
अगं ह्याच्यावरून ओळखलं का कविवर्य कोण ते? आपले श्रीयुत हेमचंद्र साने सर. पण मस्त होते ते दिवस. व्हिडिओ काव्य सादरीकरण, विविध स्पर्धा.
नंतर नंतर चला.